नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या breaking news मध्ये.
महाराष्ट्रातील डोंबिवली पोलिसांनी एका मोठ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केला आहे. या टोळीतील सदस्य दरोडा आणि खंडणीच्या घटनांमध्ये सामील होते. डोंबिवलीतील रामनगर चौकाजवळून एक महिला जात असताना ही घटना घडली. मोटारसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात गुन्हेगारांनी तिची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत महिला खाली पडली आणि तिला दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच डोंबिवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी तपास सुरू करत तांत्रिक विश्लेषणाचा वापर केला आणि संशयितांची ओळख पटवली. तपास अधिकारी सावंत यांच्या पथकाने अथक प्रयत्नानंतर उत्तर प्रदेशातील तीन आरोपींना अटक केली. आरोपींची ओळख सुनील गुप्ता वय 22, ओमप्रकाश जयस्वाल वय 32 आणि अप्रीत उर्फ प्रकाश आवेश शुक्ला वय 27 अशी आहे. चौकशीदरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीची मोटारसायकल आणि दागिने जप्त केले आहेत. ही मोटारसायकल पुण्याच्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातून चोरीला गेली होती. पोलिसांनी आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 392 दरोडा, 34 सामूहिक कृती आणि 419 बनावटगिरीनुसार गुन्हा दाखल केला आहे.